एक नाव, एक चेहरा आणि एक ब्रँड, जो महाराष्ट्राच्या राजकारणात गेली 5 दशके ठामपणे उभा आहे. पण आता तोच ब्रँड संकटात सापडलेला आहे. पवार ब्रँड संपविता येणार का? शरद पवार यांच्या राजकीय कारकिर्दीचा अंत झाला आहे का, की अजूनही पवार नावाचं वजन टिकून आहे? चला करूया या सगळ्यांचा सखोल अभ्यास. पवार ब्रँड म्हणजे नेमकं काय? शरद पवार हे एक व्यक्तिमत्व नसून एक विचारधारा आहे. सामना करण्याची ताकद, सत्तेचा उत्कृष्ट खेळ आणि शेतकरी ते उद्योगपती सर्वांशी मैत्री, या सगळ्यांच्या वर पवाराचं नाव लिहिल्या गेलं आहे. आणि तिथूनच जन्म झाला पवार ब्रँडचा. हा ब्रँड म्हणजे ताकदीचे दुसरे नाव. एकेकाळी काँग्रेसमध्ये सुधारणावादी चेहरा, नंतर राष्ट्रवादीच्या स्थापनेतून सेक्युलर मराठा चेहऱ्याचे प्रतीक आणि अलीकडच्या काळात तर भाजपच्या विरोधातल्या एकत्रित नेतृत्वाचा पर्याय. या सर्व टप्प्यांमध्ये पवार ब्रँड अधिकच मजबूत झाला. नवा तणाव, ब्रँड विरुद्ध घराणं. 2023मध्ये ajit pawar यांनी घेतलेल्या भाजपसोबतच्या भूमिका हे एका ब्रँडमधले मोठे फाटणे ठरले. एकीकडे शरद पवार यांची पुरोगामी धर्मनिरपेक्ष ओळख आणि दुसरीकडे ajit pawar यांची विकासाभिमुख आणि सत्ता प्रवेश धोरणे, या दोघांमध्ये पवार ब्रँड अडकला. भाजपच्या मदतीने अजित पवारांनी पक्ष हायजॅक केल्याची भावना अनेक कार्यकर्त्यांमध्ये दिसून आली. परंतु मतदारांचा प्रश्न असा, नुसते नाव पवार असून चालेल का, की त्यात शरद पवारसारखी ओळखही हवी? ब्रँडची गळती का झाली? ब्रँड टिकवण्यासाठी सातत्य, लोकांशी नातं आणि विचारधारा महत्त्वाची असते. पण अलीकडच्या काळात पवार ब्रँडवर तीन मोठे दबाव आले. त्यामध्ये प्रथम म्हणजे पिढ्यांमधला संघर्ष, Supriya Sule विरुद्ध ajit pawar. दुसरं म्हणजे पक्ष फोडणे, नवी ncp विरुद्ध जुनी ncp. आणि तीन म्हणजे भाजपशी जवळीक, ज्यामुळे पुरोगामी मतदार गोंधळले. या सगळ्यांमुळे ब्रँड पवारची धार कमी झाली का, हाच खरा प्रश्न. अजूनही ताकद आहे का? 2024च्या लोकसभा निवडणुकीत Supriya Sule यांनी पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध केले. कोरेगावपासून तर साताऱ्यापर्यंत जुना राष्ट्रवादी गड अजूनही ठामपणे शरद पवारांच्या मागे उभा आहे. शरद पवारांचे संभाषणामधले कार्यकर्त्यांशी संवाद, राजकीय चपळाई हे सगळं आजही त्यांना राजकीय चाणक्य म्हणून सिद्ध करते. म्हणूनच विचार करायला भाग पडतो, ब्रँड संपत चाललाय की एक नवीन रूप धारण करताय? पवार ब्रँड संपविणे एवढे सोपे नाही. तो एक माणूस नाही, ती एक चळवळ आहे.
जेव्हा जेव्हा महाराष्ट्रातील राजकारण भरकटतं, तेव्हा तेव्हा या ब्रँडची आठवण येते. पण आज ब्रँडसाठी मोठे आव्हान आहे, पिढ्यांमधला द्वेष, पक्षामधील फूट आणि मतदारांचा गोंधळ. एक गोष्ट मात्र निश्चित, पवार ब्रँड जरी कमजोर झालेला असला तरी तो संपलेला नाही. आता त्याचा पुढचा अध्याय कोण लिहितो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं, पवार ब्रँड टिकेल का? कृपया तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा महाराष्ट्राच्या राजकारण समजून घेण्यासाठी तुमचं आवडतं चॅनल.